आणि शेवटी निष्कर्ष जेव्हा निघाला, त्या निष्कर्षात मला असं समजलं की स्त्रीवर खूप लिहिल्या गेलेलं आहे, परंतु स्त्री नाही तर पुरुषांच्या मुखांनी जास्त लिहिलेले आहे. पहा, तर त्याच पार्श्वभूमीवर माझ्याकडून रचलेली, वास्तवाच्या काळजात घुसलेली आणि समस्त पुरुष जातीला घासलेली कविता आहे. पहा, थोडक्यात सादर करतो आणि त्या कवितेचं नाव आहे तिच्यातली ती. आज महिला दिनी त्याच्या लेखणीला सुद्धा ती दिसली. आज महिला दिनी त्याच्या लेखणीला सुद्धा ती दिसली. मग कालच पुण्याच्या बस स्थानकावर तिच्याच आबरूला जेव्हा काळीमा फासली, तेव्हा तुला तिच्यातली ती का नाही दिसली? समस्त पुरुष जातीला विचारलेल्या प्रश्नाच्या माध्यमातली ही कविता आहे. आज महिला दिनी त्याच्या लेखणीला सुद्धा ती दिसली. मग कालच पुण्याच्या बस स्थानकावर तिच्याच आज आबरूला जेव्हा काळीमा फासली, तेव्हा तुला तिच्यातली ती का नाही दिसली? म्हणे राज दरबार हा स्त्री सन्मानाचा असतो. म्हणे राज दरबार हा स्त्री सन्मानाचा असतो. मग त्याच दरबारात तिच्याच वस्त्रहरणावेळी जेव्हा समस्त पुरुष जात असली, तेव्हा तुला तिच्यातली ती का नाही दिसली? जरी पेशवाईच्या काळामध्ये ती महाराणी असली, जरी पेशवाईच्या काळामध्ये ती महाराणी असली, तरी त्याच काळात सती म्हणून त्याच्याऐवजी तीच जेव्हा सर्रात बसली, तेव्हा तुला तिच्यातली ती का नाही दिसली? अख्खं जग म्हणतंय पहा, अख्खं जग म्हणतंय की पोरांना लाज नसते. अख्खं जग म्हणतंय की पोरांना लाज असते तरी कसली? मग त्याच जगात तुझ्याऐवजी तिचाच देह बाजारात ठेवून तीच जेव्हा वेशीला जाऊन बसली, तेव्हा तुला तिच्यातली ती का नाही दिसली? शेवटचे कडवा आहे पहा, समस्त पुरुष जातीला उद्देशून लिहिलेले आहे. फक्त महिला दिनी तिचा जागर करण्यापेक्षा, फक्त महिला दिनीच तिचा जागर करण्यापेक्षा, जेव्हा तुम्हा चार चौघात ती एकटी सुद्धा निर्भीड असल्याची भासली, तेव्हाच अभिमानाने सांग मित्रा, मला तिच्यातली ती दिसली, मला तिच्यातली ती दिसली. धन्यवाद.